अघोरी रेडे कापले गेले असतील, बैल कापले गेले असतील, बकरे बळी गेले असतील, अशा बळींपासनं माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपलं सगळं मराठीमध्ये लिंबू हे सगळं देतात ना, हे आपल्या माध्यमातून मी त्यांच्याकडे पाठवतोय. माझ्या वतीने सुरक्षित मी तुम्हाला एवढाच देऊ शकतो.
त्यांना पाठवू नका, मला पाठवा. परब साहेब फार मनोरंजक बोलताय, बोला तुम्ही. हां हां. तर मंत्री कोणा बोलायचं आहे परब साहेब? सन्माननीय सदस्य अनिल परब
सभापती महोदय, या बिलाच्या माध्यमातून ह्या ज्या काही बदल सुचवलेले आहेत आणि व्यापक बदल सुचवलेले आहेत, निवडून येणाऱ्या माणसाचे अधिकार काय किंवा त्याला किती प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, कारण तो जनतेतनं निवडून येतोय, त्याच्यामुळे निवडून आल्याच्या नंतर तो किमान एक वर्ष तरी सुरक्षित राहिला पाहिजे, एक वर्ष सुरक्षा त्याला मिळाली पाहिजे, कारण 6 महिन्यात त्याला लगेच सिंपल मेजॉरिटीवरती काढून टाकलं जातं.
बोलायचं थोडक्यात.
आणि येतोय ना, मी विषयाकडे येतोय. आणि मग असं असुरक्षित भावनेने तो नगराध्यक्ष कसा काम करू शकतो? आणि आपण जे सरकार काम करतंय की सुरक्षा पुरवण्याचं, हे खरंच प्रशंसनीय काम आहे. जसं आपण वेगवेगळे गेल्या काही महिन्यामध्ये वेगवेगळे कायदे करून वेगवेगळ्या योजना आणून आपण सुरक्षा दिली, आपण लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणींना एक मजबूत स्थान दिलं, शेतकऱ्यांना न्याय दिला. पण आज माझा विषय आहे की एवढ्या लाडक्या बहिणींना तुम्ही सुरक्षा देताय, त्यांचा एवढा मान सन्मान करताय, आणि एवढा मान सन्मान करत असताना एक नागरिक म्हणून माझं देखील कर्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीची सुरक्षा राहण्यासाठी माझं कॉन्ट्रीब्युशन काय, हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे की मी माझ्या बहिणीची सुरक्षा राखण्यासाठी काय करू शकतो. जसं आदितीताई आमच्या बहीण आहेत, पंकजाताई इथे बसलेल्या आहेत, माधुरीताई बसलेल्या आहेत, पाठीमागे आणखीन माझ्या मोठ्या ताई बसलेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे आणि सर्वोच्च स्थानी, अरे मी येतोय ना, सर्वोच्च स्थानी आपण बसलात आणि म्हणून ह्या सगळ्या सुरक्षिततेचा विषय ज्या बिलाच्या माध्यमातून तुम्ही जशी नगराध्यक्षांची सुरक्षा बघताय, आदितीताई मला वाटते नगराध्यक्ष होत्या ना जिल्हा परिषद, नाही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या, आणि आता ह्या बिलामध्ये पण ती प्रोव्हिजन आहे. पण झालंय काय की त्या बिलामध्ये तुम्ही फक्त तेवढी काळजी घेतलेली आहे, पण पालकमंत्री म्हणून जर असं काय होणार असेल तर त्याची काळजी कोण घेणार? आणि सध्या हे तांत्रिक मांत्रिक युगामध्ये जे काय रायगड जिल्ह्यामध्ये तंत्र मंत्र अघोरी प्रकार जे काय चाललंय, एक मिनिट थांबा जरा, सुरक्षेचा विषय, महिलांचा विषय नका घेऊ, काय थांबा ना. आणि माझ्या बहिणीची सुरक्षा, मला भीती वाटते जाता येता कधी रस्त्यात अपघात होऊ नये, कुठला मंत्र त्यांच्यावरती येऊ नये, अघोरी प्रकार कुठले होऊ नये, म्हणून भावांचा आशीर्वाद म्हणून मी बाकी तर काय करू शकत नाही. खरं म्हणजे मी अंधश्रद्धा मानत नाही, परंतु मी सुरक्षा कवच माझ्या बहिणीला असावं आणि ते सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जे काय प्रकार सोशल मीडियावरती बघितले, जे काय अघोरी रेडे कापले गेले असतील, बैल कापले गेले असतील, बकरी बळे गेले असतील, अशा बळींपासनं माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपलं सगळं मराठीमध्ये लिंबू हे सगळं देतात ना, हे आपल्या माध्यमातून मी त्यांच्याकडे पाठवतोय. माझ्या वतीने सुरक्षेत मी तुम्हाला एवढंच देऊ शकतो.
त्यांना पाठवू नका, मला पाठवा.
जसं आपण नगराध्यक्षाच्या नाही नाही अंधश्रद्धेचा प्रचार नाही, मला जे वाटतं कदाचित मी चुकीचा असेल, पण माझ्या संस्कृतीमध्ये बहिणीसाठी भावाने काहीतरी केलं पाहिजे. एक दुसरा कोणतरी बहिणीचा जर काय बरं वाईट त्याच्या मनात असेल आणि केवळ पालकमंत्री या एका पदासाठी, तर मी एक भाऊ म्हणून, या सभागृहाचा एक सदस्य म्हणून माझ्या बहिणीची काळजी घेण्यासाठी मला जे काय बहिणीवरती जी काय इडापिडा आलेली आहे ती टळावी म्हणून हे पाठवत आहे.
मी लिंबू तपासून घेते.
लिंबू तपासून घ्या आणि नक्की हे प्रभावी आहे, कारण याच्यामध्ये माझ्या भावना चांगल्या आहेत, याच्यात माझ्या भावना चांगल्या असल्यामुळे आपण घेऊन घ्यावं आणि ते पाठवून द्यावं. धन्यवाद.
सगळ्या बहिणी स्वतःचंही संरक्षण करतील आणि वेळ आली तर तुमचंही संरक्षण करतील, इतक्या कॅपॅसिटीच्या आहेत त्या.
ठीक आहे, ठीक आहे, बोला बोला. परब साहेब फार मनोरंजक बोलताय, बोला तुम्ही. हां हां, झालं, चला. मग ते लिंबू देणार आहे का तुमच्याकडे ठेवणार तुम्ही? देणार, बरं, हां हां, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अभिजित वंजारी, झालं का तुमचं? झालं. हां, श्री सन्मानित सदस्य श्री खोडके.
माननीय अध्यक्ष महोदय, आत्ता मंत्री महोदयांनी जे सांगितलं 2/3 मेजॉरिटीनी त्यांना काढता येईल, परंतु ते काढताना तो अविश्वास ठराव समजा फेल झाला आणि मग तो पुढे एक वर्षाने त्याच्यावर पुन्हा अविश्वास आणता येईल किंवा पूर्ण टर्मपर्यंत तो अविश्वास 2/3नी आणता येणार की नाही, हे मंत्री महोदयांनी क्लिअर करावं. तसंच याच्यात आता तो जनतेतून निवडून आलेला नगराध्यक्ष आहे, आता तो त्याला जर तो डिस्क्वालिफाय झाला किंवा त्याला काढलं तर त्याच्यात पुन्हा डबल निवडणूक जनतेतून होणार आहे किंवा काय, ह्या दोन मुद्द्याचं त्यांनी स्पष्टीकरण करावं.
ठीक आहे, भाषणं पुरेशी झाली आहेत. एक मिनटं. हो, सगळे झाले ना पूर्ण? हे हा, मंत्र्यांना उत्तर द्यायचं, द्या द्या.
सभापती महोदय, हे जे बिल आहे हे फक्त सदस्यातून निवडून आलेला नगराध्यक्षपुरतं मर्यादित आहे आणि याच्यावर जातीचं काही वेगळे निकष.